आज आम्ही चाललो होतो गणपती बाप्पा बघायला.
बाई, गाडी येऊन राहिल्या, तीन गाड्या आल्या मागणं.
इथे राघवला एक आज नवीन मैत्रीण मिळाली. तिच्यासोबत राघव अगदी मनसोक्त डान्स करत होता, पण ती फार काळ काही टिकू शकली नाही, कारण तिचे पॅरेंट्स तिला घेऊन गेले. आणि नंतर मग राघव त्याच्या मित्रांसोबत कंटिन्यू करताना मुलं एकदम एन्जॉय करत होते आणि ते बघून माझं मनसुद्धा अगदी मनसोक्त नाचत होतं. गणपती बाप्पा तसे फार जवळ आले नव्हते. आणि नंतर राघव आणि त्याचे मित्र डान्स करताना इथे इझान अगदी माझे एक्सरसाइजचे स्टेप्स फॉलो करताना. गणपती बाप्पा जवळ आले रे आले असं म्हणत हा नवीन डान्स चालू होता. फायनल गणपती बाप्पा जवळ आले आणि इथे महिला मंडळ अगदी हम किसी से कम है क्या म्हणत छान असा डान्स करत असताना. त्यानंतर आम्ही आमची वाटचाल घराकडे करत दुसरा गणपती बाप्पा बघत बघत आणि मग समोरच्या काकांचा सोफा अगदी एवढा छान कसा असं म्हणत राघवने त्याच्यावरती छान असा डान्स करून आम्ही आलो घरी. बाय.